जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तुम्हाला आता मी काहीतरी दाखवते. तर बघा येते काय सुरू आहे. सांडगे, बाजरीचे सांडगे घालायला सुरू आहेत, खारवडे. हे बघा एवढे झालेत, थोडंसं राहिले. आणि माझ्या दोन्ही आज्या मिळून सांडगे घालतात, खारवड्या घालतात. थोड्या घालून झाल्यात, थोड्याशा घालायच्या राहिल्या होत्या, त्या दोघे घालतात बघा आज. तर चला आता आपण भगवद्गीतेतील पुढील तात्पर्य जाणून घेऊयात. तर चला
थांबा.
बघा आत्ता मी आलेली आहे देवघरापाशी. देवपूजा वगैरे मगाशीच करून झालेली आहे आणि बाकीची थोडीशी कामं राहिलेली आहेत, ती पण आता करून घ्यायची आहेत. आणि बघा काल पण माझ्याकडनं हीच चूक झाली, जिथे वाचायला सुरू होतं तिथे ठेवायचं राहिलं, आता डबल शोधावं लागेल. आणि तुमच्यासोबत कधी असं होतं की नाही ते पण मला सांगा. माझ्यासोबत बऱ्याच वेळेस होतं असं, तुम्हाला पण माहिती आहे की माझ्यासोबत खूप वेळेस असं झालेलं आहे की जिथे माझं वाचायला सुरू आहे तिथे मी दोरी न ठेवल्याने असाच गोंधळ उडाला होता याआधीही. पण काही नाही, माझ्या लक्षात आहे की माझं कुठे सुरू आहे वाचायला. तिथून पुढचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. आणि जर तुम्हाला काही आणखी माहिती विचारायची असेल तर तीही तुम्ही मला विचारू शकता, कारण मी प्रत्येकाच्या कमेंट वाचते. असं नाही की तुम्ही कमेंट केली आणि मी न वाचता वर सोडून दिली, तसं नसतं. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचते, प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय देते आणि माझ्या व्हिडिओमध्ये तसे बदल करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते. भरपूर जणांना माहिती आहे की मी माझ्या व्हिडिओमध्ये आजपर्यंत किती बदल केलेले आहेत. आणि बघा इथे छोटीशी टिक करून ठेवली होती तर मला सापडलं. तर आज आपण या श्लोकाचा सर्वप्रथम अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. आणि काम माझं भरपूर राहिले बघा, स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं झाली आहेत, पण बाकीची सगळी कामं राहिली आहेत, ती पण मला उरकून घ्यायची आहेत.
आपल्या कर्मफळावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा पुरुष जरी सर्व प्रकारच्या कर्मांमध्ये मग्न असला तरी वस्तुतः तो कोणतेही सकाम कर्म करीत नसतो. तर आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. अर्थ आता आपण जाणून घेतला, तात्पर्य हे छोटंसंच आहे. तर चला आता आपण ते जाणून घेऊयात. जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेमध्ये कर्म करतो, यथार्थ सर्व काही श्रीकृष्णांतीर्थर्थ करतो, तेव्हाच तो कर्मबंधनातून मुक्त होतो. कृष्ण भावना भावित मनुष्य केवळ भगवंतांवरील विशुद्ध प्रेमामुळेच कर्म करतो, म्हणून त्याला कर्मफळांचे कोणतेही आकर्षण नसते. तो स्वतःचा चरितार्थ प्राप्त करण्यामध्येही आसक्त नसतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी तो श्रीकृष्णावर विसंबून असतो. तो कोणतीही वस्तू प्राप्त करण्यासाठी उत्सुक नसतो, तसेच आपल्याकडे असलेल्या वस्तूंचे रक्षण करण्यासाठीही तो उत्सुक नसतो. तो आपल्या क्षमतेनुसार कर्तव्य पार पाडतो आणि उर्वरित सर्व काही श्रीकृष्णावर सोपवतो. असा अनासक्त मनुष्य चांगल्या अथवा वाईट कर्मफळांपासून मुक्त असतो, जणू काही त्याने काही केलेच नाही. हे अकर्म किंवा फळरहित कर्माचे लक्षण आहे. म्हणून श्रीकृष्ण भावना विरहित असे कोणतेही. तर याचं पुढील तात्पर्य हे आपण जाणून घेऊयात, थोडंसंच आहे. कर्मकर्त्याला बंधनकारक ठरते आणि विकर्माचे हेच वास्तविक लक्षण आहे. सॉरी, माझ्याकडनं शब्द चुकला, तेवढे समजून घ्या. याच विकर्माचे विवेचन पूर्वी करण्यात आले आहे. तर चला आता आपण याचं तात्पर्य जाणून घेतलेलं आहे. आणि मेन गोष्ट जे माझ्याकडनं सतत विसरते ती मी आधी करून घेतली. आणि याचं पुढील तात्पर्य म्हणजे पुढील श्लोकाचं तात्पर्य हे खूपच सुंदर आहे, तर ते जाणून घेण्यासाठी उद्याचा video बघायला अजिबात विसरू नका. आणि बघा, काल काम करत असताना मला विळी लागली ते, पण नशीब जास्त नाही लागली, कारण आमच्या इथे जी विळी आहे ती जास्त म्हणजे अशी स्पष्ट दिसत नाही आणि काम करत असताना मला कधी ना कधी कधी ना कधी ती लागतेच. तर काल पण तसंच झालं. तर चला आता आपण बाहेर काय सुरू आहे ते बघूया. आणि बघा आता मी बाहेर आली आहे आणि हरणीपाशी आले तर बघा हरणी कशी शांत बसली एकदम.
आजकाल ती खूपच शांत बसते, काय ते काय माहीत नाही मला. जास्त अशी उड्या वगैरे मारत नाही. माझं पण तिच्याकडे येणं खूप कमी झाले. तर चला आता, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जसं की मी तुम्हाला सांगितलं, माझं थोडंसं काम झालं आहे, थोडंसं काम राहिले, तर तेही आता मला करून घ्यायचं आहे, कारण उगाचच काम ठेवून बसल्यानंतर खूप वेड्यासारखं होतं. तर चला आता ती राहिलेली कामं मी करून घेते. आणि जर तुम्हाला आजचा video आवडला असेल, व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही बदल हवे असतील तर ते तुम्ही मला सांगू शकता, कारण मी मगाशी पण सांगितलं की मी प्रत्येकाच्या कमेंट वाचते आणि माझ्या व्हिडिओमध्ये तसे बदल करण्याचाही प्रयत्न करते. आणि जर तुम्हाला माझ्याबद्दल किंवा माझ्या घरच्यांबद्दल आणखीनही काही जाणून घ्यायचं असेल तर तेही तुम्ही मला विचारू शकता. असं नाही की त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार नाही, कारण प्रत्येकालाच उत्सुकता असते समोरच्याच्या आयुष्यात काय होतं हे जाणून घेण्याची. तर जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता. भेटूयात आता माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.